दिवसा घरफोडी करणाऱ्या दोन सराईत चोरट्यांना सोलापूर शहर गुन्हे शाखेने अल्पावधीतच अटक करून 3 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. 24 सप्टेंबर रोजी कोटणीस नगर येथील अंबिका रेसिडेन्सी व विशाल नगर परिसरात दोन वेगवेगळ्या घरफोड्या झाल्या होत्या. अज्ञात चोरट्यांनी दोन्ही घरांचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने, चांदीचे साहित्य व रोकड असा एकूण 3,64,000चा मुद्देमाल चोरला होता. नवरात्र काळात घडलेल्या या गंभीर गुन्ह्यांचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने हाती घेतला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांची ओळख पटवून पोलिसांनी सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने, वय 34, राहणार चिंचवड, पुणे व राम उर्फ रामजाने लक्ष्मण क्षीरसागर, वय 35, राहणार वाघोली, जिल्हा धाराशिव या दोघांना अनुक्रमे 30 सप्टेंबर आणि 4 ऑक्टोबर रोजी अटक केली. तपासात आरोपींकडून सुमारे 3 तोळे सोन्याचे दागिने, 62 तोळे चांदीच्या वस्तू आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 3,15,200 रुपये किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील संदीप जावळे, विनोद रजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, तात्या पाटील, बापू साठे, चालक बाळासाहेब काळे, सतीश काटे तसेच सायबर शाखेकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.